Hey, hi, hello family, good morning सर्वांना, शुभ सकाळ.
तू मेकअप केला ना? मेकअप केला, फक्त लिपस्टिक नाही लावली. ओके. हो, ते तेवढंच राहिलं होतं लावायचं. वॉच, वॉच लावली, वॉच. हा, तू दाखव तुझी वॉच लावली. रुमी घेऊन घे जवळ. हा, शेंबडी पुसायला पाहिजे. एवढी वॉच लावणारी पोरगी शेंबडी पुसता नाही येणार म्हणणार. कसे चालणार मग? कशी पडली?
पडली होती.
हो.
पडली होती.
पाहिजो पडशीन. आई ग, आई ग, पप्पा गाडी बरोबर चालत नाही का ग? चांगली बोल. मी पडली असती असं म्हण. मी म्हण ना.
म्हण, म्हण.
सो माझ्या हॅपीनेसवरून तुम्हाला हे कळलंच असेल की मी किती हॅपी होती जेव्हा आम्ही प्रवासाला बाहेर निघालो तेव्हा. पण अनफॉर्च्युनेटली मला कॉल आला की माझी सुट्टी कॅन्सल होणार आणि मला पुन्हा रिटर्न ऑफिसमध्ये जावं लागलं. त्यामुळे ना सगळा डिसमूड झाला होता आणि लगेच युटर्न घ्यावा लागला. कुठेही न थांबता थेट मग नंतर डायरेक्टली ऑफिसलाच पोहोचले मी, कारण मी टिफिन वगैरे घेऊन गेली होती सगळं सोबत आणि डायरेक्टली ऑफिसला पोहोचले. तिथे मग काही काम तर नव्हतं, पण जाणं खूप जरुरी होतं, त्यामुळे गेले.
आज घरी आल्या आल्या ना मला माझं पार्सल रिसीव झालं, जे की मला खूप दिवसाची गरज होती आणि खूप जास्त गरज होती. सो अशी गोष्ट मी ऑर्डर केलेली आहे. तर फायनली आज ती पोचलेली आहे 4 ते 5 दिवसानंतर. खूप लेट पोहोचली. तर I am so happy. Me mic order केला आहे, कारण मला मिनी ब्लॉग बनवताना आवाज, व्हॉइस ओव्हर करताना मला खूप त्रास होत होता आजूबाजूच्या आवाजाचा. जिथं की मी शक्यतोवर मला नाही वेळ मिळाला तर मी माझ्या ऑफिसमध्ये वगैरे बसून करू शकेल. तर त्यासाठी मला माईकची खूप जास्त गरज होती. सो मी तो ऑर्डर केला आणि आज फायनली पोहोचलेला आहे. तर मी तुम्हाला दाखवते आता ओपन करून.
सो मला सध्या कमी रेंजमध्येच घ्यायचा होता म्हणून आणि मला ट्राय करायचा होता, सो म्हणून मग मी हाच ऑर्डर केला. हा आहे K9चा वायरलेस मायक्रोफोन. ओके, तर बघूयात आता याची रेंज, हे ते सगळं काहीतरी. हे तर म्हणतात की याला चार्जिंग करावी लागणार. ओके, सो अशा प्रकारे आज मी माईक लावून व्हॉइस ओव्हर करणार, जो की तुम्हाला कसा वाटेल ते मला कमेंटमध्ये जरूर सांगा की आता माझ्या मिनी ब्लॉगचा व्हॉइस सुधारला आहे का, आवाज आधीच्या मिनी ब्लॉगपेक्षा चांगला येतो आहे का, ते सर्व मला कॉमेंट करून सांगा. सो मी याचा नक्कीच आता उपयोग करणार आहे. सो चांगले चांगले ब्लॉग घेऊन येणार आहे तुमच्यासाठी. बघत राहा चॅनलला आणि नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक पण करा, शेअर करा, कॉमेंट करा.
काढलं बघू, तू काढलं? अरे बापरे, निहारिका मोठी झाली ना आता. निहारिका स्वतःचे काम स्वतः करू शकते ना? यम्मी आहे बापरे, यम्मी यम्मी. मला मम्मा मम्मा खात असते? बाळच खाते? अरे कुठे जात आहे बाळ? इथे इथे बसून खा, तुझं डायनिंग बघ.
सो निहारिकाची टमी फुल झाल्यानंतर ना निहारिका सगळं काही यम्मी यम्मी करते आणि निहारिका कुठल्याच प्रकारचा नंतर त्रास देत नाही. माहिती नाही असं का आहे, पण निहारिका ना मला खूप जास्त, म्हणजे मी जवळ असेल तर खूप चिडचिड करते, खूप हट्ट करते. मे बी एक आई आहे म्हणून प्रत्येक मूल आईजवळच हट्ट करतो असं असेल. तुमचंही मूल तुमच्याकडे हट्ट करतो का किंवा खूप जास्त असं चिडचिड करतो का, मला कमेंट करून सांगा, जेणेकरून ना माझं थोडंसं प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. आणि खरंच खूप जास्त निहारिका त्रास देते मला कधी कधी. बाकी अदरवाईज मी घरी नसताना निहारिका खूप छान प्रकारे राहते, सर्वांशी खेळते, सर्वांशी बोलते, कुणाहीशी पण असं बोलणार खेळणार, कारण मला आजूबाजूचे पण प्रतिक्रिया देतात नाही तर म्हणते की अरे यार आमच्याजवळ छान येऊन बोलते, आमच्याशी लाड करते. आणि मला कळत नाही की मी घरी आल्यावर निहारिका इतकी चिडचिड का करते. सो फक्त निहारिकाचा एवढाच प्रॉब्लेम आहे.
व्हिडिओ शूट करताना ना आजकाल इतका प्रॉब्लेम होतो ना की <laughs> आदत राहिली नाही. आता 3 ते 4 महिने झाले कुठलाही शूट करायची आदत राहिली नाही. त्यामुळे काय होतंय ना की व्हिडिओ शूट करायला मी मोबाईल तर हे केला, लावून ठेवला आहे, बट स्टार्ट करायला विसरून जाते आणि ऑलमोस्ट मी मिक्सर साफ पण केलं आहे आणि नंतर आता बघितलं आहे तो काय मोबाईल पण कंटाळून कंटाळून नाही का बंद पडला आणि नंतर मी बघते तर अरे यार, रेकॉर्डिंग ऑनच करायला विसरले आहे. सो आजकाल माझ्याशी अशा गोष्टी पण होतात आणि घाई गडबडीत ना काम करताना काम कमी आणि चुका जास्त होतात, त्यामुळे हे असले कामं करत बसावे लागत आहे सुट्टीच्या दिवशी आणि खूप सांडसोंड होतं घाई गडबडीत काही करायचं म्हटलं की. म्हणून म्हटलं की आज चला क्लिनिंग करून टाकूयात. आज काम पण थोडे कमी आहेत, त्यामुळे बाकी एक्स्ट्रा कामाला मला वेळ मिळून जातो. तुमच्यासोबत पण असं होतं का की <laughs> कोणी शूट करायला घ्यायचं आणि मोबाईल ऑनच करायचं नाही? सो आजकाल माझ्याकडून या गलत्या व्हायला लागल्या आहे, सुचत नाही आहे मला.
मी कामात असले की निहारिकाचं काही ना काही काही ना काही सुरूच असते राहणे, त्यामुळे मला सतत मधामधात तिच्याकडे लक्ष द्यावं लागत होतं.
काय करते तू? काय करते? झालं तुझं जेवण फिनिश झालंय? फिनिश झालं जेवण? खरंच खरंच फिनिश केलं का? ते बघ ना, वाचलंय तुझं जेवण. फिनिश नाही केलं तू? नाही केलं फिनिश. का बरं फिनिश होऊ नाही शकत? बरं, भूक नाहीये तुला?
तुम्ही बघू शकत असाल की या खिडकीमधून इतका प्रकाश येतोय ना की माझ्या घरामध्ये बिलकुलही सूर्यप्रकाशाची कमतरता नाहीये. दिवसाच्या टाइमला बिलकुलही लाईट वगैरे तर कधीच लावावं लागत नाहीये. बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये सगळीकडे ऑलमोस्ट सूर्यप्रकाश आहे, त्यामुळे खरंच खूप फ्रेश वाटतं घरामध्ये.
काय करते निहारिका तू? आ? ओय, काय करते? साफ करते? काय साफ करते? आ? ते असं साफ करत असते? कोण करत असते असं साफ? निहारिका ना इकडे कामावर अग्रणी आहे. अख्खी बॉटल भर भर पाणी आणते आणि तिकडे आता सांडवणार सगळं. मी झाडून टाकू का हे सगळं? आ, झाडून टाकू? धुवून टाकू ना? ओके. तू बसते का जागेवर? बसते? नाही बसत म्हणते. नाही बसत? बस ना ग. काय करते असं तू? साफ करते? <laughs> अरे पण ते नाही करायचंय साफ. ते पाणी शिशी आहे. कशाला साफ करते? मी करेल सकाळी, राहू दे. मी करेल ना सकाळी, राहू दे ना. आ, मी करेल सकाळी, राहू दे. मी करेल. अरे तिने वरती पाणी फेकायचं मी बघितलं फेकते बॉटल. ए निहू, काय करते? नो नो, बॅड गर्ल आहे निहारिका. जाऊ दे, मी झाडून टाकते. मी झाडून टाकते. मी झाडून टाकते मी, जाऊ दे. आ, मी झाडून टाकते. तू थांबणार नाहीये ना? तुला बर्थडेला नेणार नाहीये मी. बर्थडे आहे पण हॅपी बर्थडेला नेणार नाहीये मी तुला. तू असे बदमाशपणा करते ना? आ, हे बघ तू कसं करते. तू रांगोळी सांडवली ना रात्री? तूच सांडवली ना?
हे निहारिकाचा शूज हरवला. स्कूलचा शूज कुठे आहे? एक शूज गायब आहे तुझा. बघ न्यू, कुठे गेला शूज? बघ, हे इथं आहेच नाही. तुझा शूज कुठे आहे? स्कूलवाला एकच आहे. एक कुठे आहे? एक वन वन टू कुठे आहे? टू इकडे आहे ना. पडला, पडला ना तो. तुझ्या स्कूलचा आहे ना? स्कूलचा आहे ना? स्कूलचा हो, तुझा आहे ना? हो, तुझाच आहे. छोटे छोटे पाय आहे ना तुझे? हो, छोटे पाय आहे ना, म्हणून छोटे छोटे शूज असतात ना. हा, मोठे नसतात छोटे बाळाचे शूज, छोटे छोटे असतात. मस्ती पण छोटी छोटी असायला पाहिजे ना. मस्ती मोठी मोठी आहे. निहारिकाची मस्ती खूप मोठी मोठी आहे असं नाही वाटत का तुला? आ वाटते, पण काय करू. <laughs> तुला असं नाही वाटत निहारिकाची मस्ती खूप मोठी आहे म्हणून? डॉगी आला. हंबा पण आली बघ, हंबा पण आली. हे आईनी तुझ्याचसाठी बनवलं असेल ना? हा, निहारिका येणार, मग त्यात पाणी टाकणार, मग तिथे प्लांट तयार होणार, हो ना? आईला काय माहिती निहारिका त्याच्यात रांगोळी सांडवणार, त्याच्यात पाणी टाकणार. शूज ठेवून दे. ही डटी आत्ता आत्ता. ऐ नको, बुब्बू आहे. शी बुब्बू. पुश त्यांनी, पुश त्यांनी, पुश ते त्यांनी, पुश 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 पुश. मी नाही देणार पुशून. ते शोरा दीदी आली, आवाज दे तिला. दीदी स्वरा. हा दीदी स्वरा म्हण. चल जाऊ दे, तू अशी मस्ती करते ना, मी आवरून घेते माझंच. हा, तू मॅकॅनिकल आहे का? तू मॅकॅनिकल आहे? सांडलं सांडलं. किती मस्ती करायला लागलाय निवड्या तू, किती मस्ती करायला लागलाय. पा, पुन्हा पुन्हा पाणी आणायला चालली का? पाणी आणायला चालली बाई.